नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मेहुल डॉट चिपळूणकर. कॅप्शन तुमच्या लक्षात आलं असेलच, आपण ह्या वर्षी जी नवरात्र उत्सव आता तीन ऑक्टोबरपासून चालू होणार आहे दोन चोवीस, त्यामुळे शारदीय नवरात्र, त्याच्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर नवरात्रीमध्ये नऊ दिवस भक्त दुर्गा देवीची विविध रूपांची पूजा करतात आणि देवीला प्रसन्न करण्यासाठी व्रत देखील केले जाते. असे मानले जाते की दुर्गा देवीची नऊ दिवस भक्तिभावाने पूजा केल्याने ती आनंदी होते आणि भक्तांचे सर्व त्रास दूर करते. संस्कृतमध्ये नवरात्री शब्दाचा अर्थ नऊ रात्री असा होतो. नऊ दिवस दुर्गा मातेचे नऊ रूपांची पूजा केली जाते. वर्षातून चार वेळा नवरात्री येते मंडळी, पण दोन ह्या गुपित असतात आणि त्याच्यापैकी एक असते ही चैत्र आणि त्याच्यानंतर दुसरी ती शारदीय नवरात्र. या ऑक्टोबरमध्ये शारदीय शारदीय नवरात्र दोन हजार चोवीस आपण सगळे साजरे करणार आहोत. मंडळी, महिला वर्गामध्ये आप ह्या नवरात्रोत्सवाचे खूप आकर्षणापैकी नऊ दिवस त्यांना नऊ प्रकारचे वस्त्र निर्माण करतात, पण ती का केली जाते ते आता आपण बघूया. ही शारदीय नवरात्र असे त्याला नऊ देवींचे रूप आहे, त्याच्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते, तसे त्याचा रंग आहे पांढरा. शक्ती, शांती, ज्ञान, तपस्या इत्यादींचे प्रतीक आहे ही. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते, लाल रंग आहे त्याचा, शांती आणि पवित्रेचे प्रतीक आहे. तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते, तिचा रंग आहे निळा, साहस, बलिदान व सत्याचा विजयाचे प्रतीक आहे ती. चौथ्या दिव दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते, पिवळा रंग हा संबोधला जातो, भक्तांना संतती, समृद्धी, स्नेह आणि मोक्षाचा आशीर्वाद देते ही देवी. देवीचं रूप आहे चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीचे रूप, तिचा रंग आहे पिवळा, भक्तांना संतती, समृद्धी, स्नेह आणि मोक्षाचा आशीर्वाद देते. पाचव्या दिवशी देवीचं रूप आहे स्कंद मातेची पूजा, हिरवा रंग आनंद आणि प्रकाशाचे प्रतीक आहे. सहाव्या दिवशी कात्यायनी दे देवीला हे समर्पित केले रूप, रंग आहे करडा मित्रांनो, नवीन सुरुवात, विकासाचे प्रतीक आहे ही देवी. सातव्या दिवशी देवीचे जे रूप आहे त्याला म्हणतात कालरात्री देव देवी, तिची पूजा केली जाते. नारंगी रंग बल आणि शक्तीचे प्रतीक आहे देवी. आठव्या दिवशी महागौरीचे पूजन केले जाते. मोरपंखी रंग समृद्धी, नाविन्यता, ऊर्जा, महत्वाकांक्षा आणि दृढ विश्वासाचे प्रतीक आहे या देवीचं रूप. आणि शेवट आहे नऊ नवव्या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते. हिचा रंग आहे गुलाबी, प्रेम, स्नेह आणि स सद्भावाचे प्रतीक आहे देवी. तर अशी ही शारदीय नवरात्र दोन हजार चोवीस देवीची नऊ रूपं तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. आणि खास आपले सबस्क्रायबर असलेल्या महिला वर्ग, माता भगिनी, ही देवी नवरात्र उत्सव खूप आपुलकीने, सद्भावनाने देवीची ओटी भरून साजरी केली जाते. ते त्यांचे साडी किंवा ड्रेसेस हा रंग एका स्पेसिफिक दिवशी जो असतो त्यानुसार ते परिधान करतात आणि आनंदी उत्साहाने आपल्या देवीचे, दुर्गा मातेचे, अंबे मातेचे हे तुम्ही नवरात्र उत्सव साजरे करता. आणि हे आपल्या हा मराठी माणसांमध्ये खूप असा मोठा उत्सव आहे आणि प्रत्येका त्याची सद्भावनाने पूजा करून, पूजा अर्चा करून ते आपल्या भक्तगण हे त्यांचे आशीर्वाद मागतात आणि देवीसुद्धा आपल्या भक्तगणांना आशीर्वाद देते, त्यांची मनोभावना पूजेने ती सा प्रसन्न होते. पण या शारदीय नवरात्र दोन हजार चोवीसमध्ये ह्या वर्षी कुठचा कलर कोड आहे हे आपल्याला माहीत आहे का? तर तो जाणून आपण पुढ व्हिडिओच्या पुढच्या भागामध्ये जाणून घेऊया. आता ही तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस साली घटस्थापना आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस डे वन कलर येल्लो पिवळा. डे टू ऑक्टोबर चार कलर आहे ग्रीन हिरवा. डे थ्री ऑक्टोबर पाच कला कलर आहे ग्रे. डे फोर ऑक्टोबर सहा कलर कोड आहे ऑरेंज. डे फाय ऑक्टोबर सात कलर कोड आहे व्हाईट. डे सहा ऑक्टोबर ऑक्टोबर आठ ऑक्टोबरचा आठचा आपला कलर कोड काय आहे? रेड लाल. ऑक्टोबर नऊ डे सेवन कलर कोड आहे royal blue royal blue. Day आठ ऑक्टोबर दहा कलर कोड आहे पिंक. डे नाईन ऑक्टोबर अकरा पर्पल आणि शेवटची दसऱ्याला कलर कोड आहे पिकॉक ग्रीन. मंडळी, शारदीय नवरात्री दोन हजार चोवीस ही तीन ऑक्टोबरला मंडळी लक्षात ठेवा सुरू होते आहे. महिला वर्ग, आपल्या ज्या माता भगिनी आहेत त्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा शारदीय नवरात्र दोन हजार चोवीसचा. तुम्ही छान प्रकारे वस्त्र साडी आपले परिधान करा आणि आपल्याला आपण जे यूट्यूबवरती आपल्या चॅनलवरती ह्या व्हिडिओमार्फत जी माहिती दिली आहे, जी माहि दिलेली माहिती यस ती तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. आणि मित्रांनो, न विसरता आपल्याला तुम्हाला हे आपलं व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही कमेंट सबस्क्राईब करा. धन्यवाद. मा जय माते.